एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, श्रीमंत घरचा मुलगा होता आणि त्याचं लग्नाचं वय झालं होतं, म्हणून घरच्यांनी पोराचं लग्न लावून द्यायचं ठरवलेलं होतं. मग लग्न लावून देत असताना मुलगी चांगली पाहिजे, सुंदर पाहिजे अशी त्यांची आट होती, म्हणून त्यांनी त्याच पद्धतीनं पोरासाठी एक सुंदर महिला तरुणी पाहिली. आता बघताच क्षणी पोराला पोरगी आवडली, पोरीला पोरगं आवडलं आणि त्या दोघा जणांचं लग्न करायचं ठरवलं. मग आता लग्न करायचं ठरवलं असताना श्रीमंत घरचं पोरगं होतं आणि चांगल्या मोठ्या पद्धतीनं त्या दोघा जणांचं लग्नसुद्धा पार पडलं होतं. ती जी पोरगी होती तीसुद्धा चांगल्या घरची होती, श्रीमंत होती, पण मात्र त्या पोरा एवढी श्रीमंत ती महिला नव्हती. पण मात्र तरीसुद्धा या दोघा जणांनी एकमेकात आपापसात समजून घेऊन एकमेकांसोबत लग्न केलं आणि लग्नानंतर सुखाचं आयुष्य सुरू होईल करू असं त्या दोघा जणांनी ठरवलं. मग दोघा जणांचं रीतिरिवाजाप्रमाणे लग्न पार पडलं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी दोघंजणं सुहागरात्रीसाठी दुसऱ्या ठिकाणी गेले आणि सुहागरात्रीसाठी गेल्यानंतर हनीमूनला गेल्यानंतर तो जो नवरा आहे तो बायकोच्या जवळच आला नाही आणि जवळ गेला तरी तो पहिल्या दिवशी पहिल्याच रात्री अगदी निवांतपणे झोपला. त्यानं त्याच्या बायकोला जवळच घेतलं नाही. सुरुवातीला त्या बायकोला वाटलं लग्नाचा ताण आहे, थकवा आहे आणि सगळे काही कामं करून एवढ्या लांब येऊन तो थकला असेल, म्हणून त्या बायकोनं लक्ष दिलं नाही. पण मात्र दुसरा दिवस आला, तिसरा दिवस आला, तरीसुद्धा तो श्रीमंत नवरा त्या बायकोला जवळ घेत नव्हता, तिला सुहागरात तिच्यासोबत करत नव्हता, म्हणून त्या महिलेला वैताग आला होता. जेव्हा ती सुहागरात्रीवरून वापस आली होती तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या नातेवाईकांना सांगितला होता. नातेवाईकांना प्रकार सांगितल्यानंतर नातेवाईकांनी सुद्धा एकच गदारोळ त्या नवऱ्याच्या घरी केला होता. आणि जेव्हा गदारोळ केला होता, मेडिकल रिपोर्ट आला होता, तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहत असाल तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला बघायला मिळणार आहे. इंस्टाग्रामवर फक्त इथपर्यंतच हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ सांगा, अर्धी माहिती सांगू नका. तुम्ही अर्धवटच माहिती सांगता, अशा रिकाम्या कमेंट करू नका. पूर्ण व्हिडिओ फक्त यूट्यूबलाच आहे. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बंगळुरूमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि बंगळुरूमधील गोविंदराज परिसरामध्ये राहणारा प्रवीण नावाचा एक तरुण आहे आणि त्या तरुणाचं लग्न चिकमंगलूरमध्ये राहणाऱ्या चंदना नावाच्या तरुणीसोबत, नवरीसोबत झालं होतं. तारीख होती पाच मे दोन हजार पंचवीसची. पाच मे दोन हजार पंचवीसला प्रवीणचं आणि चंदनाचं लग्न रीतिरिवाजाप्रमाणे धूमधडाक्यात पार पडलं होतं. प्रवीण हा प्रचंड श्रीमंत होता, तर चंदनासुद्धा श्रीमंत होती, पण त्याच्याएवढी श्रीमंत नव्हती.
मग दोघा जणांचं मनोमिलन झाल्यानंतर, एकमेकांची पसंती झाल्यानंतर पाच मेला दोघा जणांचं लग्न पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर रीतिरिवाजाने काही दिवसानंतर दोघंजणं हनीमूनसाठी सुहागरात्रीला दुसऱ्या एका ठिकाणी गेले. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या नवऱ्यानं बायकोला जवळच घेतलं नाही. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, तो बायकोला जवळ घेत नव्हता, खुश करत नव्हता, तिला पाहिजे त्या पद्धतीनं प्रेम करत नव्हता. म्हणून ती महिला नाराज झाली, नवरी नाराज झाली की काय लग्न केलं, येतं जवळच येत नाही, जवळच घेत नाही, असं म्हणून तिनं तिच्या जवळच्या नातेवाईकाकडं तक्रार केली. मग नातेवाईक चिडले, भडकले, थेट त्या नवरदेवाच्या घरी गेले. त्याच्या घरी जाऊन त्यांनी दांगडू केला की तुमचं पोरगं असं कसं आहे, आमच्या पोरीला खुश करत नाही, मारहाण करत आहे, प्रेम करत नाही, असं म्हणून त्या ठिकाणी गर्दा करायला सुरुवात केली. आता त्या पोराकडचे सगळं काय ऐकून घेत होते, असं काही नाही, तसं काही नाही, आमचं पोरगं ठणठणीत आहे, तुमचीच पोरगी खोटं बोलत आहे, असे पोराकडचे पोरीला म्हणू लागले. मग आता पोराकडचे पोरीला आणि पोरीकडचे पोराला दोघंही एकमेकांना भांडू लागले. मग मध्यस्थी एक मार्ग काढला, दोघं जण भांडू नका, एक काम करा, त्या पोरानं त्या पोरीला जवळ घेतलं नाही ना, त्या नवरदेवानं नवरीला जवळ घेतलं नाही ना, तो तिला प्रेम करत नाही असं त्या नवरीचं म्हणणं आहे ना, चला मग काय करू, त्या पोराचीच मेडिकल तपासणी करू. मग त्या नवरदेवाला मेडिकल तपासणीसाठी दवाखान्यात नेलं, त्याचे काही रिपोर्ट्स काढले. जेव्हा त्याचे रिपोर्ट्स आले तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्या नवरदेवामध्ये काहीही कमी नाही, काहीही चुकीचं नाही, सगळं काही बरोबर आहे आणि तो तिच्यासोबत प्रेम करायला सक्षम आहे. पण मात्र एखाद्या वेळेस अशक्तपणा आल्यामुळं, ताणतणावामुळं असं घडलं असेल, त्याला आरामाची गरज आहे, पण मात्र तो सगळं काही करण्यासाठी सक्षम आहे, असं मेडिकल रिपोर्टमधून आलं होतं. मग असं आल्यानंतर त्या पोरीकडचे म्हणले आम्हाला तुमच्या पोरासोबत राहायचंच नाही. ती पोरगीसुद्धा म्हणली मला त्या नवऱ्यासोबत राहायचं नाही, माझं आर्थिक नुकसान झालं आहे, शारीरिक नुकसान झालं आहे, लग्नामध्ये मोठा खर्च झाला आहे, म्हणून दोन कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी थेट त्या नवरीनं नवरदेवाकडच्यांना केलेली आहे आणि दोन कोटी रुपये घेतल्याशिवाय आता माघार घेणार नाही असं त्या नवरीनं सांगितलेलं आहे. तर नवरदेवाकडच्यांचं म्हणणं आहे हे पैशासाठी हे सगळे नाटकं करत आहेत, पैशासाठी ती महिला खोटं बोलत आहे, तिला माझ्याकडून पैसे उकळायचे आहेत, म्हणून त्यांची नजर संपत्तीवर आणि पैशावर आहे, म्हणून त्यांनी लावलेले हे सगळे खोटे आरोप आहेत असं नवरदेवाकडच्यांचं म्हणणं आहे. आता हे प्रश प्रकरण पोलीस ठाण्यामध्ये गेलं असून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेलं असून या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय, सत्य काय आहे ते लवकरच समोर येणार आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यामध्ये नेमकं खरं कोण बोलत असेल, खोटं कोण बोलत असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, वर्तमानपत्रामध्ये, टी व्ही चॅनलमध्ये दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.